नमस्कार, DnyansetuMarathi आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण भारताच्या राज्यघटनेविषयी काही माहिती करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भारताचा कार्यपालक अध्यक्ष कोणास म्हटले जाते? राष्ट्रपती. भारताच्या राष्ट्रपतींना शपथ कोण देतात? सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, सरन्यायाधीश. राज्यांचे मुख्यमंत्री कशाचे सदस्य असतात? राष्ट्रीय विकास परिषद. संविधान मसुदा समितीत किती सदस्य होते? सात. मूलभूत कर्तव्ये संविधानाच्या कोणत्या भागात आहेत? चौथा भाग. भारतीय राज्यघटनेत राष्ट्रपती निवडीची पद्धत कोणाकडून स्वीकारली? आयर्लंड. आणीबाणीची तरतूद घटनेच्या कोणत्या कलमात आहे? कलम तीनशे बावन्न. भारताचा आकस्मिक निधी कोणाच्या अखत्यारीत असतो? राष्ट्रपती. भारताचे संविधान कोणत्या वर्षी लागू झाले? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. पक्षांतर बंदी कायदा कोणत्या अनुसूचीत समाविष्ट आहे? दहावी अनुसूची. भारतातील राज्यांच्या राज्यपालांची नियुक्ती कोण करतात? राष्ट्रपती. भारतीय सेना दलाचे सर्वोच्च सेनापती कोण असतात? राष्ट्रपती. भारतीय संसद कोणाची बनते? राष्ट्रपती, राज्यसभा, लोकसभा. भारतीय संविधानात किती मूलभूत कर्तव्ये सांगितली आहेत? अकरा. राज्यपाल बनण्यासाठी किमान वयोमर्यादा किती आहे? पस्तीस वर्षे. एका वर्षात संसदेची किती अधिवेशने बंधनकारक आहेत? दोन. संसदेचे कनिष्ठ सभागृह लोकसभा, संसदेचे वरिष्ठ सभागृह राज्यसभा. राज्यसभेची एकूण सदस्य संख्या किती आहे? दोनशे पन्नास. राज्यसभा सदस्य होण्यासाठी किमान वयोमर्यादा किती आहे? तीस वर्षे. लोकसभेची एकूण सदस्य संख्या किती आहे? पाचशे बावन्न. लोकसभा सदस्य होण्यासाठी किमान वयोमर्यादा किती आहे? पंचवीस वर्षे. राज्य राज्य विधानसभेची कमाल सदस्य संख्या किती आहे? पाचशे. कोणते न्यायालय हे अभिलेख न्यायालय आहे? सर्वोच्च न्यायालय. उपराज्यपालाची नियुक्ती कोण करतात? राष्ट्रपती. लोकसभा अध्यक्ष राजीनामा कोणाकडे देतात? लोकसभा उपाध्यक्ष. कोणत्या कलमात समानता समाविष्ट आहे? कलम चौदा. सर्वाधिक काळ पंतप्रधानपदी राहिलेले नेते कोण? पंडित जवाहरलाल नेहरू. घटनात्मक प्रसंगी राष्ट्रपती कोणाचा सल्ला घेऊ शकतात? सर्वोच्च न्यायालय. लोकसभेत अविश्वास ठराव मांडण्यासाठी किती सदस्यांची सहमती लागते? पन्नास. विधान परिषदेचे किती सदस्य दर दोन वर्षांनी निवृत्त होतात? एक तृतीयांश.
भारतीय राज्यसभेचे पहिले सभापती कोण होते? एस राधाकृष्णन. राज्यपालांचे सल्लागार कोण असतात? मुख्यमंत्री. स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणीबाणी प्रसंगी अधिकार कोणाकडे केंद्रित होते? राष्ट्रपती. जिल्हा व इतर न्यायालयांवर कोणाचे नियंत्रण असते? उच्च न्यायालय. लोकसभा खासदार राजीनामा कोणाकडे देतात? लोकसभा अध्यक्ष. भारताचे प्रथम नागरिक कोण असतात? राष्ट्रपती. राज्यसभेत राष्ट्रपती नियुक्त सदस्य संख्या किती असते? बारा. राज्यसभा कोण विसर्जित करू शकतात? राज्यपाल. पंतप्रधान आपला राजीनामा कोणाकडे देतात? राष्ट्रपती. संविधानाचे रक्षक असे कोणास म्हटले जाते? सर्वोच्च न्यायालय. राजकीय पक्षांसाठी आचारसंहिता कोण तयार करते? निवडणूक आयोग. अनुसूचित जातींसाठी लोकसभेत किती जागा राखीव आहेत? चौऱ्याऐंशी. राज्य लोकसभा आयोगाच्या सदस्यांची नेमणूक कोण करतात? राज्यपाल. किती वर्षे सतत देशाबाहेर राहिल्यास नागरिकत्व संपुष्टात येते? सात वर्षे. नगरपालिका सदस्यत्वासाठी वयाची अट काय आहे? एकवीस वर्षे. लोकसभेत किती सदस्य राष्ट्रपती नियुक्त करू शकतात? दोन. मृत्युदंडाची शिक्षा रद्द किंवा कमी करण्याचा अधिकार कोणाला असतो? राष्ट्रपती. लोकसभेचे विसर्जन कोण करू शकतात? राष्ट्रपती. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.